रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हे तुम्हाला सुद्धा प्रश्न पडतात ना, तर चला एक झटपट क्विकली रेसिपी बनवूया नाश्त्यासाठी. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये आणखीन एका झटपट आणि पौष्टिक हेल्दी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता. तर इथे आपल्याला पीठ मळायचं नाही आहे किंवा चपात्या लाटायच्या नाही आहेत, अगदी क्विकली असा हा नाश्ता तयार होतो. तर चला कसा बनवायचा तो पाहूया. एकदम झटपट रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा नाश्ता ना अतिशय मुलायम मऊ लुसलुशीत होतो. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात, मिस्टरांच्या डब्यामध्ये देऊ शकतात, सकाळ संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा हा नाश्ता होऊन जातो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण एक फोडणी करून घ्यायची. तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल, एक पोळी एवढं तेल टाकायचे. त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगले फुलले की इथे मी कोबी घेतलाय थोडा आणि असा स्लाइसमध्ये कापून घेतलाय. तर छोटा एक कांदा घेतलाय, तो सुद्धा असा उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतलाय. तर इथे तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकतात. तर इथे ना मी कांदा, कोबी आणि बीट घेतलेला आहे. तर आणखीन भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात. आपल्याला फक्त दोन मिनिटभर या भाज्या परतवून घ्यायच्यात. तर थोडंसं मीठ टाकायचे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेते, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. तुम्हाला आवडत असेल, एकदम स्पायसी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून टाकू शकतात किंवा थोडीशी चटणीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर दोन मिनिटमध्ये हे चांगले लगेच परतवून होतात, तर जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. दोन मिनिटभर भाजी आपण पटकन ही बनवून घेतली. तर भाजी थंड होते तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये या भाज्या काढून घेतलेत. आता एका बाउलमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे. तर इथे एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये सर्वांसाठी भरपूर असा हा नाश्ता होऊन जातो. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि लागेल तसं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला मीडियम थिकनेसचं भिजवून घ्यायचे. तर खूप पातळ नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे, आपल्याला याची थिकनेस ना मीडियम ठेवायची. तर हे पहा, मी चांगलं हे पाणी टाकून टाकून अतिशय स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेतले. याच्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाहीत, तर असं स्मूथ बॅटर आपल्याला हवं आहे. घट्ट वाटत असेल तर एक दोन चमचे पाणी आणखीन टाकू शकतात. आता जे आपण भाज्या परतवून घेतलेत ते टाकून घेऊयात. तर इथे मी तर बीटसुद्धा मी टाकले. तर थोडं बीट ना असं किसणीवरती किसून घ्यायचे. तर बारकी किसणी असते ना, त्याने सरळ असं किसायचं, म्हणजे अशी लच्छेदार स्लाईसमध्ये हे बीटचा किस तयार होतो. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जर जास्त टाकायची म्हणजे खूप खूप टेस्टी हा नाश्ता बनतो. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर बीट टाकल्यामुळे याला एक छान रंग येतो, त्यामुळे मी इथे हळद टाकलेली नाही आहे. तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही हळद टाकू शकतात आणि आणखीन मसाले याच्यामध्ये ॲड करायचे असेल तरीसुद्धा करू शकतात. तर पाहू शकतात बीटमुळे खूप छान याला पिंक असा रंग आला आहे. आता सगळ्यात शेवटी इथे मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेते आहे, कारण आपण याच्यामध्ये तिखट जास्त वापरलेलं नाही आहे, फक्त थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली भाज्या परतवून घेताना. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेतले तर अतिशय मस्त हे मिश्रण तयार झाले. लगेच आपण नाश्ता बनवायला घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर पाच मिनिट हे झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल किंवा लगेच क्विकली बनवले तरीसुद्धा चालेल. आता तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल लावून घेऊया तव्याला आणि आता इथे छोटी एक वाटी एवढे मिश्रण घेतले. तव्यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊयात आणि चमच्याने किंवा त्याच वाटीने असं पसरवून घ्यायचे. तर इथे मी चमच्याने हलके हाताने हे गोल असा आकार देऊन पसरवून घ्यायचे. तर तवा गरम करून घेतला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर मिडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचे. तर तुम्हाला लहान मोठे कसे बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. तर आता आपण हे पसरवून घेतले तर वरची साईड सुकेपर्यंत आपल्याला हे एक साईडने भाजून घ्यायचे. तर वरची साईड सुकली की मगच आपण हे पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, खूप मिडियमच्या वरती नाही ठेवायची, कमीच्या वर थोडीशी ठेवायची, म्हणजे ते एक साईड चांगली खालची भाजली जाते. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि वरची साईड सुकली की त्यालासुद्धा तेल लावायचं. आता हे आपण काढून घेऊया. जर निघत असेल ना तरच पलटी करायचे. जर आपण असं ओलताने जेव्हा काढतो त्यावेळेस वाटलं ना की हे भाजलेलं नाही, खाली चिकटलेलं आहे, तर भाजू द्यायचं आणि नंतरच मग पलटी करायचं. तर आता आपण हे पलटी करून घेतले. छान याला बीटमुळे रंग आलाय, तर छान खरपूस अशी एक साईड भाजून घेतली. तर आपण ना हे गव्हाच्या पिठापासून बनवले, त्यामुळे याला भाजायला थोडासा वेळ लागतो, पण हे पटापट एकदा तवा गरम झाला की भाजून होतात. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा खूप छान भाजली आहे. तर अलटीपलटी करून असं खरपूस होईपर्यंत हा नाश्ता आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपण हे चांगलं भाजून घेतले, आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त एकदम खरपूस असं भाजलेलं आहे. तर दुसरंसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर परत थोडंसं तेल टाकायचं आणि परत एक वाटी एवढं मिश्रण टाकायचं. तर एका वाटीचं किंवा चमच्याचा जर अंदाज ठेवला तर एकसारखे हे बनले जातात. तर इथे आपण दुसरंसुद्धा बनवून घेतले. आता हे सुद्धा पसरवून घेऊयात आणि दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही हे देऊ शकतात. खूप हेल्दी नाश्ता आहे. भरपूर याच्यामध्ये तुम्ही भाज्या टाकू शकतात, बटाट्याचा किस करून टाकू शकतात, बीट, बीन्स किंवा कोणतीही हिरवी पालेभाजीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकतात. आता साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि वरची साईड सुकली की यालासुद्धा तेल लावून घेऊया आणि हे पलटी करून घेऊयात. तर हे पहा, दुसरं तर खूप छान भाजलं गेले, कारण तवा चांगला गरम झालेला आहे.
तर मस्त आता हे दोन्ही साईडने आपण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर बाकीचा सुद्धा सर्व राहिलेला नाश्ता आपण असाच बनवून घेणार आहोत. नको आपल्याला पीठ मळायला किंवा चपात्या बनवायला, भाजी बनवायला. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप टेस्टी लागतं, कारण आपण याच्यामध्ये भाज्या टाकल्यात आणि फोडणी देऊन केल्यामुळे अप्रतिम याची टेस्ट लागते. तर हे पहा, मी तुम्हाला इथे दोन बनवून दाखवलेत, बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. तर इथे मी आणखीन दोन चमचे पाणी टाकलं आणि मिश्रण थोडंसं मी पातळ केलं. तर हे पहा, पातळ केलं ना की असे पातळ होतात. तर आपण जेव्हा हा नाश्ता बनवून घेतो त्यावेळेस असं चाळणीवरती ठेवायचं किंवा एखाद्या जाळीवरती, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि हे ओलसर अजिबात होत नाही. तर हे पहा, थंड झाल्यानंतर किती भन्नाट दिसतोय आपला हा नाश्ता. तर चपातीपासून आपण पोटभरीचा हा नाश्ता बनवला आहे. अतिशय मस्त असा बीटचा रंग आलाय आणि बीटचे स्लाइस भारी दिसत आहेत. तर बाकीचे सर्व आपण असेच बनवलेत. तर आहे की नाही इन्स्टंट गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा नाश्ता. तर तुम्ही बनवलं नसेल तर बनवून पहा, सर्वांना खूप आवडेल. माझ्या घरामध्ये तर सर्वांना हा नाश्ता खूप खूप आवडतो आणि शेजवान चटणीसोबत अप्रतिम लागतो. तर तुम्ही पाहिलंच आहे, अजिबात याला जास्त काही साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हा पौष्टिक हेल्दी पोटभरीचा नाश्ता बनवून घेतला आहे. तर नक्की करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही हेल्दी रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि सबस्क्राईब केलं की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.